नमस्कार, मी प्राध्यापक बालाजी गाडे. आज मी तुमच्यासमोर मराठा समाजामध्ये ज्या पद्धतीनं आरक्षणासाठी दुसरं मोर्चांचं पर्व महाराष्ट्रभरामध्ये सगळीकडे सुरुवात झालेलं आहे. ठोक मोर्चाच्या माध्यमातून बांधव परळी तालुक्यापासून सर्वत्र आता रस्त्यावरती यायला लागलेत आणि प्रत्येक ठिकाणी सरकारच्या विरोधामध्ये आज ठिय्या बांधून आमचा मराठा बांधव बसलेला आहे. आणि या संदर्भानं काल एका काकासाहेब शिंदे नावाच्या आमच्या बांधवानं मराठा समाजासाठी जलसमाधी घेतली, बलिदान दिलं. सर्वात प्रथम मी काकासाहेबांच्या बलिदानाच्या प्रित्यर्थ या ठिकाणी अगोदर मी त्यांना माझी श्रद्धांजली माझ्या भावाला व्यक्त करतो. आज आमचा मराठा आरक्षणासाठी पहिला बळी गेलेला आहे. महाराष्ट्राचं सरकार इथं काही करायला तयार नाहीये. याच्या उलट सत्ताधारी पक्षाचे मंत्री आणि आमदार अशा मोर्चेकऱ्यांना हे कुठल्या तरी पक्षाचे दलाल म्हणायला लागलेले आहेत. जिथं आमचा मराठा बांधव स्वतःच्या हक्कासाठी लढायला लागलाय, जीव द्यायला लागलाय, तिथं त्यांना दलाली दिसायला लागलेली आहे. आणि अशा मोर्चेकऱ्यांना श्रीखंडी म्हणून सुद्धा हिणवायला ही बाजार बुनगे राज्यकर्ते आज पाठीमागे पाहत नाहीयेत. इतक्या वाईट अवस्थेमध्ये आज आम्ही जगायला लागलेलो आहोत. मित्रांनो, मराठा आरक्षणाचा इतिहास फार मोठा आहे. काकासाहेब शिंदेंचा हा काय पहिला बळी नाहीये. मित्रांनो, अण्णासाहेब पाटलांनी पहिल्यांदा त्या काळामध्ये मराठा आरक्षणासाठी स्वतःला गोळी मारली आणि मराठ्यांच्या आरक्षणासाठी बलिदान दिलं. त्यानंतर अनेकांनी अण्णासाहेब पाटलांपासून काकासाहेब शिंदेपर्यंत अनेक बळी मराठा आरक्षणासाठी गेलेले आहेत. 1982 पासून 2018 पर्यंत हा लढा अत्यंत संघर्षानं अशाच प्रकारावरती सुरुवात आहे. 2015 साली मराठा आरक्षण 16% देण्यात आलं नारायण राणे समितीवरती काँग्रेस राष्ट्रवादीच्या कालखंडामध्ये, पण ती टिकवण्याची जबाबदारी या सरकारची होती, ती टिकवली नाही. आता हे सरकार वेळकाढूपणा करतंय आणि मराठा समाज आणि इतर जातींमध्ये आता हे सरकार वाद लावून देण्याचा जाणीवपूर्वक प्रयत्न करत आहेत. मला इथं आवर्जून सांगितलं पाहिजे की मुख्यमंत्री त्या दिवशी म्हणाले की गर्दीत साप सोडण्याचा गुप्त रिपोर्ट मला मिळाला आहे. जर रिपोर्ट गुप्त होता तर मुख्यमंत्र्यांनी जाहीर का केला? दुसरा मुद्दा, गर्दीत साप सोडणारा रिपोर्ट तुम्हाला मिळतोय आणि मग भिडेंनी या महाराष्ट्रामध्ये संविधान विरोधी केलेल्या कृत्यांच्या समितीचे अहवाल तुम्हाला अजून प्राप्त झालेले नाहीयेत. आम्ही छत्रपती शिवरायांचे मावळे आहोत, आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज आहोत. आम्ही गर्दीत साप सोडणाऱ्या भिडेचे वंशज नाही अथवा त्याला गुरु मानणारे शिष्य सुद्धा नाही. ही अगोदर फडणवीसांनी समजून घ्यावं, राम कदमांनी समजून घ्यावं, महाजनांनी समजून घ्यावं आणि चंद्रकांत दादा पाटलांनी सुद्धा समजून घ्यावं. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये आता आम्हाला यांचा डाव समजून घ्यावा लागणार आहे. बांधवांनो, शेतकऱ्यांनी आंदोलन या महाराष्ट्रामध्ये केलं, सरकारनं शेतकऱ्यांना नक्षलवादी म्हटलं. त्यानंतर एल्गार परिषदेचं आयोजन शनिवारवाड्यावरती करण्यात आलं. त्या एल्गार परिषदेमधील आमच्या लढवय्या मावळ्यांना आणि आमच्या बांधवांना, सहकाऱ्यांना सरकारनं माओवादी म्हटलं. त्यानंतर भीमा कोरेगावच्या खऱ्याखोऱ्या दंगलखोरांना, खऱ्याखोऱ्या गुन्हेगारांना, दंगलीच्या हस्तकांना आणि मास्टर माइंडला आज क्लीन चिट मुख्यमंत्री विधानसभेमध्ये द्यायला लागलेले आहेत. त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये अण्णासाहेब पाटील, अण्णासाहेब जावळे, पुरुषोत्तम खेडेकर साहेब, त्याचबरोबर प्रवीणदादा गायकवाड असे असंख्य कार्यकर्ते झटतायत. या सगळ्या कार्यकर्त्यांना कुठलं तरी हस्तक म्हटल्या जात आहे. त्याचबरोबर जर आपण बघितलं तर आज महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्र्यांनी जे विधान केलं त्याचं इथं मला खंडन करणं गरजेचं वाटतं. मुख्यमंत्री म्हणाले की गर्दीमध्ये साप सोडण्याचा कट होता. बांधवांनो, मला इथं सांगितलं पाहिजे की गर्दीमध्ये साप सोडण्याच्या कटाचा गुप्त अहवाल मिळाला असं माननीय मुख्यमंत्री म्हणत होते. मग भिडे आणि एकबोटेच्या अटकेच्या संदर्भातला आणि भिडेने मागच्या 2 महिन्यामध्ये जी विधानं केली, वारीमध्ये तलवारी घेऊन घुसलेल्या भिडेच्या विरोधातला कुठला अहवाल त्यांना प्राप्त झाला नाही आणि अत्यंत शांततामय मार्गाने जगाला हेवा वाटावा अशा प्रकारची 58 मोर्चे काढणाऱ्या मराठा समुदायाचा अहवाल यांना कुठला मिळाला? आणि मग मुख्यमंत्री तिथं न येता 72,000च्या मेगा भरतीचं गाजर यांनी महाराष्ट्राला दाखवलेलं आहे. मेगा भरती कशी होणार आहे, कुठं होणार आहे याची आकडेवारी जाहीर करण्यात आलेली नाहीये. आणि ज्या वेळेला मराठा समाज त्या संदर्भाने आपली भूमिका घेतो त्यावेळेला मुख्यमंत्री इथल्या दलित मराठा, दलित ओबीसी, त्याचबरोबर मराठा ओबीसी, त्याचबरोबर मराठा आदिवासी, मराठा आणि इतर जातींमध्ये आज वाद लावून देण्याचा आणि इतर जातीतल्या तरुणांना मराठा जातीतल्या तरुणांच्या समोर उभं करण्याचा जाणीवपूर्वक आणि हा क्रूर प्रयत्न आज या सरकारच्या वतीनं केला जात आहे. आणि म्हणून हे यांचं कटकारस्थान आपल्याला समजून घ्यावं लागणार आहे. कारण मागच्या 4.5 वर्षापासून झालं जाणीवपूर्वक समाजामध्ये विध्वंस पसरवण्याचा प्रयत्न झाला. पहिल्या चरणामध्ये मोर्चामध्ये ॲट्रॉसिटीचा मुद्दा उहापोह करून त्याचा गैरवापर करून मराठ्यांनी ॲट्रॉसिटी रद्द करण्याची मागणी केलेली नसताना सुद्धा अशी मागणी केलेली आहे. असा गैरप्रचार करून लोकांमध्ये संभ्रम निर्माण करून दलित मराठा वाद निर्माण केला. अगदी असाच मुद्दा आहे. मराठा समुदायाबरोबरच धनगर समाजाला सुद्धा माननीय मुख्यमंत्र्यांनी गाजर दाखवलेला आहे. लिंगायत समाजाला सुद्धा शेजारच्या कर्नाटक राज्यानं स्वतंत्र धर्माचा दर्जा दिला. महाराष्ट्रातल्या सर्व लिंगायतांनी मोर्चे काढले, त्यांनाही गाजर दिलेला आहे. त्याचबरोबर याच महाराष्ट्रामध्ये ज्या वेळेला मुस्लिम आरक्षणाचा प्रश्न येतो त्याही वेळेला त्यांनाही गाजर दाखवलंय. सगळ्या ठिकाणावरती मुख्यमंत्री आणि बीजेपी सरकार फक्त आणि फक्त लोकांमध्ये जातीय तेढ निर्माण करून समाजामध्ये विध्वंस कसा निर्माण होईल आणि भिडे एकबोटे आणि मनुस्मृतीची कलमं या महाराष्ट्रामध्ये कशी राबवल्या जातील आणि RSSचा अजेंडा कसा यशस्वी होईल हाच प्रयत्न इथं केला जात आहे. काल काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष माननीय अशोकरावजी चव्हाण साहेब यांनी सुद्धा याच्यावरती घणाघाती टीका करत असताना असं सांगितलं की फडणवीस साहेब, तुम्ही भिडे आणि एकबोटेचे शिष्य आहात आणि तुम्ही त्यांना गुरु मानणारी पिलावळ आहात. तुम्ही वारीमध्ये तलवार घेऊन घुसणारे अवलादी तुमच्या आहेत, आमच्या नाही आहेत. आम्ही भर मोर्चातनं ॲम्ब्युलन्सला वाट करून देणारे मराठे आहेत. आणि म्हणून आता मला एवढंच सांगायचंय, काकासाहेब शिंदेच्या मृत्यूनं माझं मन हेलावून गेलं.
माझ्या वयाचा पोरगा ज्या वेळेला बलिदान देतो ते मला सहन झालं नाही, कारण आज मी माझ्या कुटुंबाचा आधार आहे, तसाच काकासाहेब सुद्धा त्याच्या कुटुंबाचा आधार होता. हा पोरगा आज आपला जीव मराठा आरक्षणासाठी देतोय, मराठा समाजाच्या भवितव्यासाठी देतोय. मित्रांनो, जाट आरक्षणापासूनचा इतिहास आहे. बीजेपी सरकारनं जाट आरक्षण सुद्धा न्यायालयाचं कारण पुढे करून आज कुचलून टाकलेलं आहे. तिथं 84 लोकांनी बलिदान दिलं. मराठा समुदायानं आता आम्हाला बलिदान द्यायचं नाहीये, आमची पोरं मरता कामा नये याची आम्हाला काळजी घ्यावी लागणार आहे. तरणी बांड पोरं जर मरायला लागली तर त्या कुटुंबाचं नेमकं कसं व्हायचं हा प्रश्न आहे. काकासाहेब शिंदेसारखा पुन्हा काकासाहेब दुसरा मराठा समाजात होता कामा नये, कारण आमची पोरं जर मरायला लागली तर मग लढायचं कुठं? म्हणून आम्हाला संपून जायचं नाहीये, आम्हाला लढा द्यायचा आहे. अहिंसक मार्गानं, शांततामय मार्गानं आम्हाला लढा द्यायचा आहे. आणि मग आमच्याकडं लोकशाहीचं हत्यार आहे, आम्ही काय करूया? तर आम्ही आता सगळ्या मंत्र्यांवरती आम्हाला बहिष्कार टाकायचा आहे. कुठलाही सत्ताधारी पक्षी, गावबंदी, तालुकाबंदी, जिल्हाबंदी आणि सार्वजनिक कार्यक्रमामध्ये सर्व ठिकाणावरती मुख्यमंत्र्यांसहित सर्व कॅबिनेटला आता आम्हाला बंदी घालावी लागणार आहे. जिथं येतील तिथं सत्ताधारी पक्षांना आम्हाला जाब विचारावा लागणार आहे आणि पेटाळून लावावं लागणार आहे. आणि जोपर्यंत त्यांच्या बुडावरती लात मारून आम्ही हाकलून देणार नाही तोपर्यंत यांना जाणीव होणार नाही. कर्जमाफीचं खोटं गाजर छत्रपती शिवरायांच्या नावानं देण्यात आलं, ही कर्जमाफी फसवी होणारच आहे हे त्यांना माहिती होतं आणि म्हणून त्यांना शिवरायांचं नाव देऊन ती कर्जमाफी बदनाम करून शिवरायांचं नाव बदनाम करण्याचा कट या ठिकाणी या सरकारचा आहे. भिडे जो आहे त्याचबरोबर पुरंदरे अशा लोकांना पाठीशी घालायचं, शिवपुतळ्याची शिवस्मारकाची उंची कमी केली आणि भिडेच्या इथल्या त्या पुरंदरेच्या शिवसृष्टीला 350-400 कोटी दिले आणि 385 ते 82 कोटीवरनं वाचावेत म्हणून शिवरायांच्या स्मारकाची उंची कमी केली. त्यामुळं या ठिकाणी शिवरायांच्या विरोधातला, मराठा समाजातल्या विरोधातला द्वेष, राग या सरकारचा दिसून येतोय. आता मराठ्यांमध्ये खरा मराठा आणि खोटा मराठा असा वाद लावण्याचा प्रयत्न या सरकारचा जाणीवपूर्वक आहे. आम्ही सर्व मराठी एक आहोत आणि या महाराष्ट्रामधला 18 पगड जाती 12 बलुतेदारातला समाज हा सगळा लढणारा समुदाय हा मराठा समुदाय आहे. एवढं या सरकारला मला इथं ठणकावून मराठ्यांचा प्रतिनिधी म्हणून, मराठ्यांचा या ठिकाणावरती एक तरुण म्हणून मला सांगायचंय. आणि इथून पुढे आम्ही सरकारला महाराष्ट्रामध्ये कुठेही फिरू देणार नाही, सरकारला कुठल्या मंत्र्याला महाराष्ट्रामध्ये फिरू देणार नाही, कुठल्या जिल्ह्यामध्ये पाऊल ठेवू देणार नाही आणि सर्व ठिकाणावरती सरकारच्या सगळ्यांना बहिष्कार टाकून आम्ही आमचं परिवर्तन करू या महाराष्ट्रामध्ये आणि 2019ला दाखवून देऊ, एवढंच सांगतो. आणि बाकी मला एवढंच म्हणायचंय की काकासाहेबांसारखा दुसरा बळी जाता कामा नये. एक कळकळीची विनंती मी माझ्या सर्व बांधवांना करतोय की आता पंढरपूरची वारी संपलेली आहे आणि बांधव आता आपले वारकरी बांधव आता घरी यायला लागलेले आहेत आणि त्यामुळे आपले पालक घरी येत असताना आपल्याकडनं बसेसचं नुकसान होऊ नये, बस असेल, सार्वजनिक संपत्ती असेल, याची तोडफोड आपण करणार नाही, याची दक्षता घ्यावी अशी विनंती मी सगळ्यांना करतो. हा जर आपल्याला घेरावच घालायचा असेल तर एखाद्या मंत्र्यांचे गाडीला आपण घेराव घालू, त्याच्या घराला, त्याच्या कार्यालयाला अथवा विधानसभेला आपण घेराव घालूया, मंत्र्याला आपण कैदेत ठेवू, पण आमच्या सामान्य लोकांच्या जनतेचा कुठलंही नुकसान होईल असं प्रॉपर्टीचं आम्ही नुकसान करू नये, एवढं आव्हान मी तुमचा भाऊ म्हणून या ठिकाणावरती करतोय. आता रस्त्यावरच्या लढाईसाठी मी बाहेर पुण्यामध्ये निघतोय. आपणही ज्या ठिकाणी जमेल त्या ठिकाणी या लढाईमध्ये उतरावं एवढंच सांगतो. सर्व जाती धर्मातील बांधवांनी मुख्यमंत्र्यांचा हा डाव समजून घ्यावा. ओबीसी बांधव, SC बांधव, ST बांधव या सर्वांना नम्रतेची विनंती करतो की मेगा भरतीच्या मुद्द्यावरती दलित मराठा, ओबीसी मराठा, त्याचबरोबर आदिवासी मराठा हा वाद लावण्याचा आणि या तरुणांना एकमेकापुढे उभं करण्याचा जो मुख्यमंत्र्यांचा आणि RSS आणि BJPचा आणि संघाचा जो प्रयत्न आहे तो आपण हाणून पाडूया आणि महाराष्ट्रामध्ये यांचं फिरणं मुश्किल करूया. काकासाहेब शिंदेंच्या बलिदानाच्या प्रित्यर्थ मुख्यमंत्र्यांनी लाजीरवाण्या पद्धतीनं जाणीवपूर्वक या मृत्यूला ते कारणीभूत आहेत, त्यांच्यावरती सदोष मनुष्यवधाचे गुन्हे दाखल करूया आपण आणि त्याचबरोबर त्यांनी या मुद्द्यावरती राजीनामा द्यावा आणि सरकारनं बाजूला हटावं, मुख्यमंत्र्यांनी राजीनामा देऊन दिलगिरी व्यक्त करावी, सकल मराठा समाजाची माफी मागावी, एवढीच या ठिकाणी मागणी करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.